नमस्कार मंडळी, तिळपोळीचं सारण अवघड वाटतंय तर चला तर मग आज परफेक्ट सारण कसं बनवायचं ते बघूयात. तुम्हालाही तिळपोळी आवडते ना? तर मग चला आज एकदम परफेक्ट सारण बनवूया आणि तिळपोळी अजिबात फुटणार नाही आणि मस्त टम्म अशी फुगेल. तर हे सारण करण्याची पद्धत कशी आहे ते आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर मग इथे मी सर्वात प्रथम तिळपोळीसाठी लागणारे कणिक मळून घेते. म्हणजेच आपलं सारण तयार होईपर्यंत, भाजेपर्यंत कणिक सुद्धा छान मऊ होईल आणि सारणासाठी परफेक्ट असं आपलं कणिक तयार होईल. आणि कृती आता आपण बघणार आहोत. तर एक वाटी तीळ घेतलेला आहे, एक वाटी सुकं खोबरं, एक मोठी वाटी गूळ, दोन चमचे खसखस, दोन चमचे बेसन आणि इथे वेलची पूड घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण हे सर्व साहित्य छान असं भाजून घेणार आहोत. तर सगळ्यात सर्वात प्रथम आपण तीळ इथे भाजणार आहोत. तीळ अतिशय मंद आचेवर आपल्याला छान असं भाजून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत तडतड असं आवाज येत नाही तोपर्यंत तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तीळ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खसखस भाजायची आहे. खसखस सुद्धा अगदी दोन मिनिटं परतायची आहे. त्याच्यामधला जो कडूपणा असतो तो जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर खोबरं आपल्याला मंद आचेवर अगदी थोडंच भाजायचं आहे, लालसर होईपर्यंत भाजायचं नाहीये. त्याच्यानंतर पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ भाजायचं आहे. बेसन पीठ अगदी खमंग होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. जसं आपण लाडूसाठी भाजतो तसंच आपल्याला खमंग असं भाजायचं आहे. त्यामुळे तिळपोळी आपली छान होणार आहे. इथे बेसन छान भाजून घेतलेलं आहे आणि इथे मिक्सरमध्ये आपल्याला तीळ आणि खसखस एकत्रित वाटायचं आहे आणि हे वाटताना चालू बंद चालू बंद असं करूनच वाटायचं आहे, नाहीतर एकदम खूप बारीक होईल. आता हे त्याच्यानंतर खोबरं सुद्धा आपल्याला चालू बंद असंच प्रोसेसने वाटायचं आहे. आणि हे बघा बेसन, गूळ आणि वेलची पूड असं सगळं साहित्य एकत्रित करून छान एकजीव करायचं आहे. आणि एकजीव केल्यानंतर हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून काढायचं आहे, कारण हे छान असं सारण एकत्रित व्हायला पाहिजे. आणि हे सारण मिक्सरमधून काढताना सुद्धा एक चालू बंद चालू बंद अशाच प्रोसेसमध्ये आपल्याला हे करायचं आहे. इथे बघू शकता सारण खूप छान बनलेलं आहे, अगदी मोकळं मोकळं झालेलं आहे. यानंतर पहा आपलं कणिक छान मुरलं आहे आणि मध्यम आकाराचे गोळे करून आपल्याला सारण यामध्ये भरायचं आहे. सारण भरताना अगदी गच्च भरून घ्यायचं आहे, कारण आपलं पोळी सुद्धा खूप छान बनते. यामध्ये मी जो गूळ वापरला आहे तो सेंद्रिय गूळ आहे. तुम्ही सुद्धा सेंद्रिय गूळ वापरला तरी चालेल. जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात साहित्य घेऊन सारण तयार केलं तर पोळी ही उत्तमच बनणार आणि टम्म छान अशी फुगेल. आता मी इथे सारण भरून घेते आहे. सारण असं भरल्यानंतर पोळी असं छान बंद करून घ्यायची आहे आणि इथे मी आता पोळी लाटण्यासाठी घेणार आहे. पोळी लाटताना अगदी हलक्या हातानं पोळी लाटायची आहे, जास्त जाडही नाही लाटायची आणि जास्त पातळही लाटायची नाही. आणि त्यानंतर इथे बघा पोळी लाटून झालेली आहे. पॅनमध्ये तूप टाकायचं आहे आणि पोळी टाकून छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर आपल्याला छान अशी पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. काय मग मंडळी, तिळपोळी कशी झाली आहे? यावर्षी तुम्ही या पद्धतीने तिळपोळी नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमची तिळपोळी कशी झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.